अकोले शहरातील सिद्धिविनायक ग्रुपच्या कॉम्प्युटर लॅपटॉप व इन्व्हर्टरच्या भव्य दालनाचे आज अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मधुकराव नवले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले गेल्या काही वर्षांपासून अकोलेकरांच्या सेवेत असणाऱ्या या सिद्धिविनायक ग्रुपच्या दालनाचे आज भव्य उद्घाटन पार पडले या उद्घाटन सोहळ्यासमयी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सतीश भांगरे रजनीकांत भांगरे व्हीपीफूडचे संचालक राजेश पाडेकर यांच्यासह डॉक्टर युवराज आवारी त्याचबरोबर अन्य मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित होते सिद्धिविनायक ग्रुपचे संचालक विनायक भुजबळ व दीपक घायवट यांनी उपस्थितांचे आज स्वागत केले सिद्धिविनायक ग्रुपच्या या भव्य दालनाच्या प्रसंगी आज अकोला तालुक्यातील विविध शैक्षणिक राजकीय सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मंडळी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते विनायक ग्रुपचे संचालक विनायक भुजबळ व दीपक घायवट यांनी आज उपस्थितांचे स्वागत केले आज दिनांसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास आज सिद्धी विनायक ग्रुप यांच्या विस्तारित कक्षाचं उद्घाटन संपन्न झालंय आम्ही होतोच पण काँग्रेसचे युवा नेते सतीश दादा भांगरे रजनीकांतजी भांगरे आमचे मित्र पाडेकर आणि सर्वच परिवार आज उपस्थित होता अभिनव शिक्षण संस्थेमध्ये विनायक भुजबळ आणि स्मिता कुंड भुजबळ हे दोघे पण सर्व्हिस करत होते विशेष करून दोघांचंही प्रावीण्य सॉफ्टवेअर हार्डवेअर मध्येच होतं स्मिता मॅडम अद्यापही अभिनव शिक्षण संस्थेमध्ये याच विभागाच्या प्रमुख म्हणून कॉम्प्युटर सेक्शनच्या प्रमुख म्हणून काम पाहतात विनायक मात्र काही दिवसांच्या का पूर्वी काही वर्षांच्या पूर्वी आपली स्वतःची एक फर्म सुरू केली आज त्या फर्मन एक नवा आकार एक नवी व्याप्ती या फर्मनं आज प्राप्त केलेली आहे छोट्याशा दुकानात आम्ही त्यावेळेला उद्घाटन केलं होतं आज तर बरे लोक आहोत आम्ही तितके पण लोक नव्हतो तेव्हा आणि त्या वेळेला अपेक्षा आम्ही ठेवलेलीच होती की सर्व्हिस करण्यापेक्षा व्यवसाय उद्योगामध्ये धाडसाच पाऊल असतं त्यामुळे रिक्स फॅक्टर अधिक असतो पण लढावं लागतं आणि नंतर जिंकावं पण लागतं विनायक आणि स्मिता दोघांची पण पन एकत्रितपणेची काही साथ मिळाली आणि या व्यवसायाची ह्या प्रॉब्लेमची व्याप्ती वाढली आता कितीतरी मोठी कामं ते घेतायत आणि एक विश्वासार्हता टेक्नॉलॉजी मध्ये विश्वासार्हता पण आवश्यक असते आपण जी काही सिस्टम तिथे इन्स्टॉल करतो त्यानुसार त्याचा लाभ संबंधितांना घेता आला पाहिजे हे क्षेत्र आता तर असं होऊन बसलेलं आहे की ज्याला काही मर्यादाच राहिल्या नाही अमर्यादा असं हे क्षेत्र आहे पूर्वी ज्याला आपण जादू म्हणायचो किंवा जादू ये असं काहीतरी म्हणायचं आता तसं सगळं बघतोय की आपण आज या क्षेत्रामध्ये तशाच प्रकारचं एक भव्य अशा प्रकारचे काम आता होत आहेत अकोले शहरामध्ये अशी फर्म असावी आणि वेगळी वेगळी कामं ही या फर्मच्या द्वारे केली जावी सी सी टी व्ही कॅमेरे असो अगर हार्डवेअर सॉफ्टवेअर संबंधी कोणती पण कामं असो फार उत्तम रीतीनं हे दोघे पण हे काम करतायत विनायक भुजबळ आम्ही अभिनवची अनेक कामं दिली आणि फार फारच उत्तम त्याचा रिझल्ट अतिशय उत्तम आहे अशी सगळीच कामे त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहेत यापुढे पण ते करतील कष्टा आहेत विश्वास ठेवावा अशा प्रकारचं हे कुटुंब आहे विनायकच्या वडिलांनी सुद्धा गुजरात मध्ये त्यावेळेस काम केलं होतं सेल नंतर सेल्समन म्हणून आपल्याकडं प्रवरामध्ये सुद्धा काम केलेलं आहे कष्टाला बरकत असेल तर पुढे जाऊन नंतरची आपली जी काही मुलं बाळ आहेत ती अधिक कष्टाला पुढे जातात आणि एक चित्र बदलून जात काल आपण किती प्रतिकूल परिस्थिती झगडलो आणि त्या झगड्याचं आपल्याला आज काहीतरी यश मिळतंय समाधान लाभतंय आपणच आपल्या मनाशी आपल्याबद्दलच एक कॉन्फिडन्स घेतो आणि बस धन्य झालो असं आपण म्हणतो अशा स्थितीपर्यंत हा परिवार इथपर्यंत पोहोचलाय पण थांबायचा प्रश्नच येत नाही आधी पुढे जावंच लागत थांबता कुणालाच पण येत नाही सिद्धिविनायक ग्रुप सुद्धा थांबणार नाही पुढे जात राहील अपेक्षा केवळ आपण की याहीपेक्षा व्यापक काम ते यापुढे स्वरूपात करतील या फर्मची ख्याती हे उत्तर महाराष्ट्राच्या पर्यंत अधिक पोचावी दूरवरची कामं त्यांना मिळावीत आणि सुयश त्यांना लाभावं ज्याला कष्टात्म स्वास्थ्य आणि समाधान आपण म्हणतो तसं कष्टात्म स्वास्थ्य आणि समाधान भुजबळ परिवाराला लाभेल दिस्थित लाभेल यापुढे पण यशाचा हा जो काही आलेख आहे का तो आधी पण साधत जाईल आपण सर्वांच्याच वतीनं विनायक भुजबळ आणि सौभाग्यवती स्मिता या सर्वांनाच मी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो